बीडमध्ये घडलेल्या घटनेवरून शरद पवारांनी सरकारला आवाहन केलंय. पाहुयात नेमकं प्रकरण काय आहे. बीड जिल्ह्यातील massajogचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाने मागील तीन महिन्यांपासून राज्याचं राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून निघत आहे. हत्या प्रकरणात निकटवर्तीयांचा सहभाग आढळल्याने निर्माण झालेल्या जन आक्रोशामुळे राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडेंचा राजीनामा द्यावा लागला. परंतु जवळपास तीन महिन्यांच्या मागणीनंतर हा राजीनामा देण्यात आल्याने मुंडे यांनी निर्णय घेण्यास उशीर का केला असा सवाल आता उपस्थित केला जातोय. याबाबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांनी बारामती येथील पत्रकार परिषदेमध्ये भाष्य केलंय. बीडमधील घटना आणि धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत विचारण्यात आलेल्या प्रश्नावर उत्तर देताना शरद पवार म्हणालेत की, बीड जिल्ह्याला मी गेल्या अनेक वर्षापासून ओळखतोय. बीडमध्ये आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे तशी ती यापूर्वी कधीच नव्हती. सर्व घटकांना सोबत घेऊन जाणारा हा जिल्हा होता. मी स्वतः त्या भागामध्ये जेव्हा लक्ष देत होतो, मी उभे केलेले सहा सहा सदस्य तिथं आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. जिल्ह्यात एक प्रकारचं सामंजस्याचं वातावरण होतं. परंतु आता काही लोकांनी सत्तेचा गैरवापर करण्याची भूमिका घेतली असून त्याचे परिणाम आता जिल्ह्यात मागील काही महिन्यांपासून दिसत आहेत. जो कायदा हातात घेतो तो कोण आहे याचा विचार न करता त्यांच्या विरोधात राज्य सरकारने सक्त भूमिका घेण्याचे धोरण आखण्याची गरज असून अशी भूमिका शरद पवारांनी मांडली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बीडमध्ये घडलेल्या घटनेबद्दल? कमेंटच्या स्वरूपात आम्हाला कळवा आणि नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.